कसला पाऊस आलाय.
अहो दादा, पावसात भिजत कशाला उभारलाय? या की आत.
आईला माणूस चांगला आहे बरं का.
दादा चांगला आहे, चला.
या या मामा, बाहेर भिजत बसलाय राव, आत येऊन भिजा.
धर त्याला.
ए प्रसाद भाऊ, काय झालंय?
अरे पेट्रोल संपलंय आणि त्यात पेट्रोल पंप आहे 10 किलोमीटर लांब.
होय होय, ती नव मुकी पाण्याची बाटली कुठे दिसते का बघा.
हा हा, गावली गावली. इधर.
इकडे द्या, आलो 5 मिनिटात
हा.
आलोच.
आईला तो मन्या खरोखर चांगला आहे, सगळ्यांची मदत करतय बर का.
होयला का, माझी तर लय मदत करतोय तो, माणसाच्या रूपातला देवच आहे तो.
आईला 2 तास झालं, देव माणूस अजून कसा आला नाही?
येणार तो, नक्की येणार, मला विश्वास आहे त्याच्यावर.
आईला
4 तास झालं, कवायाचा देव म्हणे.
येईल त्यो, धीर सोडू नका, जरा कड मारा. हा आला आला आला, हो का देवा.
कुठं आहे?
अरे भावांनो, अजून इथं जायसावी.
होय, दगड बाटली तेवढी.
कसली बाटली?
अरे मगाश तुला हुडकून दिलेली की.
<laughs> टीव्ही आईनं गोडी त्याला नाही सांगितलेलं म्हणून हुडकू देतो. चला जातो, आई वाट बघते, भजी करायला येत नव्ह का, तेल दिलं पाहिजे.
गरम गरम खायला तर भजी नव्ह का?
पेट्रोल टाकाय नको काय नको या माकडासनी, नुसतं फुकटचं पाहिजे, पायताना आणली पाहिजे त्यासनी. ए पुढे बघ की,
तू पुढं बघ की, तुला दिसत नाही?
अंगाला हात लाव की मग सांगतो मी कोण आहे ती.
काय लावला बघ. सांग कोण आहेस तू?
माझे नाव मनीष यशवंत खामकर, मुक्काम पोस्ट सुरुल, तालुका जिल्हा सांगली, देश भारत, खंड आशिया, अंगणवाडी क्रमांक 252. आता हात लावा की वडिलांचं पण नाव सांगतो सगळं. ए ती 100 होता त्याच्यातला बॅलन्स मारलास का?
मारलाय.
बर. हॅलो,
केबल आलं 320 रुपयाचा बॅलन्स मारलाय तरी फॅशन शो लागना.
अहो मामा, ते आमच्या हातात नसतं या.
हा मग पैसे घ्यायचं तुमच्या हातात आहे वीर आर वाड्या.
ए ठेवा फोन. हा वय वय, येईल सिग्नल.
ते कसा जोडतोय ते लक्ष देऊन बघ, म्हणजे लवकर शिकशील.
बर बर
हॅलो,
हॅलो, माझ्या नवऱ्याची बायको मालिका बघायची आहे, सिग्नल गेलाय.
अहो आजी तुमच्याच घरावर आहे, वायर जोडायला लागली, होईल होईल 5 मिनिटात चालू.
ए त्या आजीच्या केबलची पिन दे, डबीत घालायची आहे.
बर बर.
ए आण लवकर केबल.
आईला केबल झाली वाटतं चालू. आजीला फोन करून सांगतो. हॅलो, झाली ना आजी केबल चालू?
नाही अजून.
आईला मग आवाज कुठं येतोय? हा अरे वायर चुकी ठिकाणी घातली आज, सिग्नल दुसरीकडे गेलाय.
किती रुपये झालं हो?
टोटल 157 रुपये झालं.
ए, कर ऑनलाईन.
हा.
झालं का?
अहो, सर्व्हर डाऊन दाखवतोय. मन्या, तुझ्यापासला कॅश दे.
तुझ्या आईला मलाच फाडते दरवी. भावा, माझ्याकडे 500ची नोट आहे, सुट्ट नाही तर.
अहो दादा, आहेत की सुट्ट.
हा, 500ची नोट आहे की, खरं फाटल्या.
अहो, आमच्यात फाटक्या नोटा चालते, द्या द्या इकडे, कमिशनवर बदलून देतो.
ए, नको दिवस पैसे, झालंय पेमेंट.
आईच्या गावात. झालं मी.
साहेब.
हा, बोला.
रिपोर्ट लिहायचा आहे.
कसला रिपोर्ट लिहायचा आहे?
माझ्या पोराला मुळव्याध झालाय, त्याचा रिपोर्ट लिहायचा आहे.
अरे मग हॉस्पिटलला जाय सोडून इकडे कशाला आलाय?
डॉक्टरांनी सांगितलंय तपासाच्या आधी रिपोर्ट घेऊन या म्हणून.
अरे ते हॉस्पिटलचा रिपोर्ट असतोय.
ए भाई आले की आपण त्यांचं जंगीमध्ये स्वागत करायचं बरं का?
होय.
बायच्या सगळ्यांनी पाया पडायचं.
होय होय.
हो, चालेल चालेल.
ए, भाई आलं, जेलमधनं भाई आलं.
असू दे.
भाई, तुमची लय आठवण येत होती.
भाई, आम्ही तुमचा रोज स्टेटस ठेवत होतो. मिस you भाई.
मी पण कमबॅकचा ठेवत होतो.
#गुन्हेगार क्षेत्र.
बरं ती हो भाई, तुमचा जेलमधला 7 वर्षाचा प्रवास कसा होता?
प्रवास, काश्मीरची ट्रिपच होती ती, निवांत एकदम, कुठे पण फिरत होतो मी. साहेब, 2 मिनिटं जाऊ दे की, लय जोरात आलंय.
गप बसणाऱ्या चड्डीत हागवीन.
ओ साहेब, जाऊ दे की.
पायताना कस काढीन बसा.
अरे भाई, जेलमधला सगळ्यात मोठा डॉन तुमचा दोस्त झाला असेल की?
डॉन डॉन नाही, मोठा राक्षस. एका टायमाला 35 बकऱ्या खायत होता माझा दोस्त. आम्ही पाणी पित नव्हतो, नुसतं दूधच प्याचू. साहेब, जरा दूध असलं तर द्या की चमच्याभर.
तुला दूध पाहिजे?
नका, नका. मला शिव्या पाणी असलं तरी चालतंय दादा. भारी होत दिवस.
बघितलं का, बायला जेलमधला त्यांचा वट आठवतोय, त्यामुळे बाहेर रडताय. बाय, आम्हाला पण जेलमध्ये न्या बरं का एक दिवस.
बर बर.
साहेब, या घरातल्या माणसाचं पण बिल थकीत आहे, 3 महिने झाले तंगी होती बघा.
वय काय, आज धावतोस त्याला. नाव काय तिचं?
प्रसाद राजमाने.
हाय प्रसाद राजमाने.
काय झालं साहेब?
काय झालं म्हणजे, 3 महिने झालं लाईट बिल थकीत आहे, कधी भरणार आहे?
भरतो की साहेब.
अरे भरतो की म्हणजे काय, आत्ताच आत्ता भरणार, वादडीन बघ.
असं का बोलतोय तुम्ही साहेब?
असं काय बोलताय म्हणजे, मीटर बिटर सगळं नेन काढून.
तुमची भाषा चुकीची आहे बरं काय साहेब.
ए, मीटर ती काढ सगळं, चल आत्ताच आत्ता काढ, चल धावतो चल आता. हा? आज इथं कामाला नवीन आहे, आज बसून इथला आहे मी डॉन. ए, ती वायर व्यवस्थित वड.
हॅलो.
हॅलो.
हा बोला की पप्पा.
अरे तू तुला पोरगी झालतं का नाही? तिचा बाप तुला भेटायला खालच्या पुलापाशी जा.
बरोबर जातो.
जमताय बघ या वर्षी तुझं.
हा सासरे बुवा फुलावर थांबलीत वाटतं. सासरे बुवा तुम्ही आई
माकडा तू स्वप्नात पण माझ्या पुरुष तुझ्यावर लगीन लावून देणार नाही मी. जा तिकडे.
मामांजी घ्या की मिटून. किती दिवस आपण त्या सरपंचाचा भ्रष्टाचार सहन करायचा? आज त्याला जाऊन जाब विचारायचाच.
अरे म्हण्या तो सरपंच लय रागीट आहे.
तुझ्याकडे दोन नळीची बंदूक आहे, गोळ्या घालल आपल्याला.
ए वय वय, मी काय येत नाही.
अरे नको म्हणे, आगी शिकवू नकोस.
मी पण नाही येणार बाबा, मला लय भ्या वाटतंय.
अय म्हणे तुझं मला पटते बरं का.
आज आपण एकमेकांना साथ देऊया आणि सरपंचाला मात देऊया आणि गावचा विकास करूया.
होय होय चला.
हाणून पाडा, हाणून पाडा,
सरपंचाला हाणून पाडा,
हाणून पाडा, हाणून पाडा,
सरपंचाला हाणून हाणून पाडा, हाणून पाडा,
सरपंचाला हाणून पाडा,
हाणून पाडा, हाणून पाडा,
सरपंचाला हाणून पाडा.
सरपंच साहेब ही तुम्ही बरोबर केलेलं नाही.
अरे म्हण्या यंदा तुला डेपुटी पद देणार आहे.
साहेब ही माकड तोंडाची तुमच्या विरोधात मोर्चा करतील बघा.
अरे माझी बंदूक कुठं आहे? बंदूक आहे माझी.
आता आहे बघा, आता बांधतो.
हे पळा, इथे सरपंच गोळ्या घालून पळा, हे पळा.
लय ना आला काय ती गावकरी तुमच्या विरोधात मला उठवून उभा केलंय. पायताना फोडली पाहिजे ती असली.
अरे मायाच्या मळ्यामध्ये कोणा गावी
म्हणे भैया, माझ्या छाती दुखायला लागलंय.
हा? अरे काय झालं तुला?
छाती दुखतय.
थांब थांब येतोच थांब, डॉक्टरला घेऊन येतो. डॉक्टर.
एवढं काय टेन्शन घेऊ नका, त्यांच्या डोक्यात मुतखडा झाल्यामुळे त्यांच्या छातीत दुखतंय.
बरोबर, मुतखड्याची काळजी घे दादा.
त्या गोळ्या त्यांना सकाळी संध्याकाळी द्या.
बरोबर डॉक्टर, तुमचं लय उपकार झालं. किती रुपये झालं?
आपल्या घरचंच आहे, द्या तुमच्या ह्यानं काय द्यायचं आहे ते.
बरोबर, आलो एका मिनिटात.
रातचं उन्हात फिरू नका बरं का.
डॉक्टर हे घ्या. कुठं जुई?
अरे डॉक्टर आहे मी, काय भिकारी आहे मी?
अहो एक तर भाकरी होईल म्हणून म्हटलं हो.
होय तीच की.
हो दादा, तुमचा फोन पडलाय की.
अरे कोणाचा? माझा ना ह्यो आहे माझा फोन.
मग ह्यो पोलिसात देतो.
अरे कशाला पोलिसांच्याकडे देतोय, त्यांच्याकडे लय आहे ती. तू शेजारी सिम कार्ड आणि वापरतोच.
अरे ना बाबा, मी काय सिम बिम काढणार नाही, कोणाचा त्याला देतो.
वाईट झालं बिचाराचं.
खरंच वाईट झालं, चांगलं पोरग होत, असं नको व्हायला पाहिजे होतं.
अहो काय झालं, एवढी गर्दी कसली?
अरे त्या पिट्ट्याला चोराने पाक मारलाय. जाताना त्याच्याकडचं दागिनं, पैसे आणि मोबाईल बी घेऊन गेले ती.
मोबाईल पण नेला होय?
होय, मोबाईल नेलाय.
फोन करून बघतो.
हा कर कर, म्हणजे कळ.
अहो, ऐकून घ्या मामा, मामा ऐका.
हाना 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 त्याला त्याला हाना.
ऐक दादा, ऐका तरी.
काय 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 काय
यो मी फोन चोरलेला नाही, मला पडल्याला गावलाय.
पडल्याला गावलंय, पडल्याला गावलंय. कुठं पडल्याला गावलंय दाखव. चल उठ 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 उठ.
चला दाखवतो सीसीटीव्ही तिथं. इथं पडलेला मोबाईल बघा, सीसीटीव्ही सांगा त्यासनी.
हो मामा, तुमचं सीसीटीव्ही दाखवा जरा.
सीसीटीव्ही महिना झाला बंद आहे.
ए, कोण आहे?
ए दुकानदार, शेंगाचं पोत कायच आहे.
बघू. आईला फुलं किती वाटतो.
बसू काय?
ए, खाली उतर, खाली उतर. मॉडेल किती? 500 रुपये देतो, 500 रुपये.
अरे माकडे तुला काय दारोडा वाटलो काय मी? 30 रुपयाच्यात 1 रुपया घेणार नाही.
काय 30 रुपये? थांब तिथे, थांब थांब, खाली उतर.
आण लवकर.
ए इधर.
हा,
अरे काय झालं रडाई?
माझी शेवटची आठवण, माझा या फोन कायचा आहे. Miss you darling.
अरे हेल्पटण्या, माझाच फोन घेऊन मला जिंकतीस तुझ्या तर आता.
Sorry sorry sorry, जातो, सॉरी.
हा?
हे मामा, ह्यो पंप कायच आहे, किती रुपये होतील?
हा
हा मामा, तुमचं माझं काय तर मागच्या जन्माचं नातं आहे.
माकडा, बाप आहे मी तुझा. हा घरात येत जाऊतो तुला.
हा, 30 रुपये द्या, येतो घरात. हा, नको नको, चुकलं, मिस्टेक.
पैसे पाहिजेत, पैसे पाहिजेत. हा पैसे पाहिजेत.